नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज मी तुम्हाला वड्याची भाजी दाखवणार आहे. ती कशी दाखवणार आहे, वड्याला काही सांडगे बी म्हणतात आणि काही वडे बी म्हणतात. तर आज मी वड्याची भाजी कशी करते ते तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, हे घेतले आपण वडे. हे चण्याच्या आणि हरभऱ्या, चण्याच्या म्हणजे हरभऱ्याच्या आणि मुगाच्या डाळीपासून बनवलेले हे आहे वडे. हे वडे. त्याच्यानंतर हा कढीपत्ता घेतला आहे, 2 कांदे घेतले, थोडा लसूण घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर वाळल्यामुळे ती दिसते, कोथिंबीर घेतलेली थोडी ओलसर कापून. आणि त्यासाठी जिरे लागणार आहे, लाल तिखट लागणार आहे, मीठ लागणार आहे. तर हे साहित्य आपण घेतलेलं आहे. तर ते वडे आणि कसे बनवतात सांडगे किंवा वडे, गावाकडे सांडगे बोलतात काही ठिकाणी, काही आमच्याकडे इकडं वडे बोलतात, कोणी वडे बोलतं कोणी सांडगे बोलतं. तर त्याची भाजी कशी बनवते ते दाखवते. तर आता आपण ते बघू. वडे प्रथम भाजून घ्यावा लागतील, मी तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने तुम्ही करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. चला आता आपण वडे कसे करतोय ते बघू. आता हे वड्यांना बघा, कांदा कापून घेतलेला आहे, लसण जिरे ठेसून घेतलेले आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर आणि हे वडे, लाल तिखट वगैरे मीठ हे घेतलेलं आहे. तर आता वडे कसे करतो बघू आपण. आता इकडे बघा, आपण तवा ठेवलेला आहे. त्या तव्यात थोडं तेल टाकायचं. तेल का टाकलं आपण, वडे भाजणार आहोत. आता हे वडे आपण असे भाजून घेणार आहोत. असे लालसर असे वडे भाजावे लागतात. खरपूस असे लालसर वडे आपण भाजणार आहे. ते खरपूस असे लालसर वडे भाजणार. वडे आणि सांडगे, काही सांडगे बोलतात आणि काही वडे बोलतात. तर आता वडे आपण सांडगे असे चांगले भाजून घेणार. आता बघा हे वडे आपले कसे लालसर भाजलेले आहे. वडे बी सांडगे बोलतात वड्याला, तर ते भाषांमध्ये कोणी सांडगे बोलतं कोणी वडे बोलतं. ते बघा लालसर भाजले आता छान असे. आता आपण काढून घेऊ. हे बघा वडे कसे लालसर भाजलेले आहे, एकदम मस्त. आता हे वडे आपण बनवू. एकदम तव्यावर लालसर असे खरपूस वडे भाजलेले आहे. आता ही कढाई ठेवलेली आहे आपण.
आता त्याच्यामध्ये तुमच्या चवीनुसार तुम्हाला किती तेल लागतं त्या पद्धतीने तुम्ही टाका. आता हे बघा, आपण तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यात आपण प्रथम आहे ना कढीपत्ता टाकणार आहोत. म्हणजे कढीपत्त्याचा अर्क चांगला उतरतो वड्यांना, चवदार वडे लागतात. थोडंसं कमी तेल पडलंय, चवदार असे वडे लागतात. आता आपण कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता चांगला तडतड झालेला आहे. हा बघा, कढीपत्ता कसा तडतड झाला, चांगला तडका कढीपत्त्याला बसलेला आहे. आता आपण टाकणार आहोत त्याच्यात जिरा आणि लसण हे बारीक केलेलं आहे. लसण बारीक केला आणि जिरा. घाईघाईत म्हटलं ना, गावाकडे वडे करून ठेवता पावसाळ्यामध्ये खाण्यासाठी. पावसाळ्यात काही भाजीला नसलं का वड्याची भाजी बनवता. आता आपण जिरा आणि लसणाचं टाकलं आहे. आता त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहे, कांदा. आता कांदासुद्धा आपल्याला असा लाल होऊन द्यायचा आहे, चांगला लालसर भाजायचा, म्हणजे चांगला नरम असा होईपर्यंत त्याला भाजायचं आहे. हा याच्यात पाणी टाकलं, थोडं पाणी टाकलं आणि वडे याच्यात टाकून दिले. आता हे वडे आणि पाणी, मिरची तिखट टाकलं. आता हे वडे चांगले आपण शिजून देणार आहोत. हे बघ, चांगले उकळत आहे. आता हे झाकण आपण काढून घेणार आहोत. हा बघ, चमचमीत अशी वड्याची भाजी झालेली आहे. हे बघा, चमचमीत आपली वड्याची भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही वड्याची भाजी बनवा. हे साहित्य घेऊन गावाकडची रेसिपी चमचमीत वड्याची भाजी. चॅनलला चमचमीत अशी वड्याची भाजी.
या पद्धतीने बनवा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा कशी बनवली आहे वड्याची भाजी. कांदा, लाल तिखट आणि लसूण जिरे टाकून. सांडगे बी बोलतात त्याला, वडे बी बोलतात. या पद्धतीने बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.